हा, नमस्कार, माझं नाव सुकेशनी प्रतापराव आठवले आहे. पाच महिन्यापूर्वी आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत विविध विभागाअंतर्गत लागलेलो आहोत. आमची नेमणूक सहा महिन्यासाठी केलेली आहे, पण आता पाच महिने संपले, एकच महिना राहिला. आता एवढे दिवस आम्ही सुशिक्षित बेरोजगार होतो, पण आता तर प्रशिक्षित बेरोजगार होऊ ना. मग शासनाला आमची एक नम्र विनंती आहे की सहा महिन्याचं जो आमचं का कंत्राट जे आहे ते वाढवून आम्हाला एक वर्ष दोन वर्ष असं वाढवावं, म्हणजे आम्हाला शासकीय कामाचा आणखी अनुभव येईल, आम्ही त्या कामामध्ये समृद्ध होऊ. आणि ह्याच आणखी आमचं जे मानधन आहे दोन दोन तीन तीन महिने वेळेवर होत नाही, आधीच तुटपुंज आहे तेही वेळेत होत नाही. त्यासाठी आमची शासनाला मान्य आहे, मागणी आहे की मानधन वेळेच्या वेळेला द्यावं, मानधनामध्ये थोडीशी का होईना वाढ करण्यात यावी. त्यासाठी आम्ही नांदेड जिल्ह्याचे समस्त युवा प्रशिक्षणार्थी येथे जमलेलो आहोत आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत साहेब यांना आम्ही आमचे निवेदन देत आहोत की आमचा कार्यकाळ वाढवण्यात यावा, शासकीय भरती जी होणार आहे त्यामध्ये आम्हाला दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात याव्या, आमचं मानधन दहा दहा हजाराहून वीस हजार करण्यात यावं. आणि यासाठी आम्ही राज्यव्यापी राज्यव्यापी मोर्चा मोर्चाचे आयोजन केलेले आहे मुंबईला. तर हां सोळा तारखेला माजी खासदार माननीय हा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण राज्यातले युवा कार्य प्रशिक्षणार्थी एकत्र येणार आहोत आणि शासनाचं लक्ष वेधणार आहोत की आमच्या मागण्या पूर्ण करा. आझाद मैदानावर आता आमची संख्या सत्याऐंशी हजार आहे पूर्ण राज्यातील. आता त्यापैकी जास्तीत जास्त जण सहभागी होणार आहेत आणि शासनाचं आमच्या आमच्या मागण्यांकडे लक्ष वेधणार आहोत. शासनाने आमच्या या मागण्या पूर्ण कराव्यात, आमचा कार्यकाळ वाढावा. परमनंटची तर थोड्या वेळाने बोलू आम्ही, सध्या कार्यकाळ वाढावा, आम्हाला का अनुभव येऊ द्यावा. आणि आम्ही जेथे काम करत आहोत तिथे वीस वीस वर्षापासून कार्य कर्मचारी आहेत, त्यांच्याकडून आम्हाला खूप काही शिकायला मिळत आहे. आणि मग एक दोन वर्ष आम्ही असं कंटिन्यू केलं तर शासनाने आम्हाला परमनंट करण्याचा प्रयत्न करावा.
नमस्कार सर, माझं नाव गणेशपुरी आहे. आम्ही सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून आहोत. सहा महिन्याखाली आम्हाला एक प्रशिक्षणार्थी म्हणून वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, जसं की शाळेवर, जिल्हा परिषदेवर, एस पी ऑफिसला, अशा वेगवेगळ्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये आम्हाला सहा महिन्यासाठी प्रशिक्षणासाठी नेमलेलं होतं. आता सहा महिन्याचा कार्यकाल संपत आहे. त्याच्या आधी त्यांनी आम्हाला असं स्टेटमेंट दिलेलं होतं की प पन्नास टक्के जर कार्यालयाला जर गरज असेल तर पन्नास टक्के प्रशिक्षणार्थी तिथे जाग्यावर कायम करू. या या जोरावर आम्ही हे आजचं मूकमोर्चा नांदेडमध्ये करत आहोत. आमच्या एवढ्याच मागण्या आहेत सरकारला का आम आम्हाला जे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, जी आरमध्ये पण असं सांगितलेलं आहे की कार्य कार्यालयाला गरज असेल तर आम्हाला तिथेच परमनंट करण्यात येईल. तर त्यांनी जे आश्वासन आणि जे नियम सांगितलेले आहेत त्यांच्यावर त्यांनी खरं उतरून आम्हाला त्याच आस्थापनेवर आम्ही जे कार्य करतोय त्या कार्यासाठी आम्हाला परमनंट करण्यात यावं. आमचं जे विद्यावेतन आहे ते तुटपुंज आहे, जे आम्हाला परवडणार चाललं आहे, त्याच्यामध्ये काय स त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी आणि आणि ते विद्यावेतन तीन तीन महिने चार चार महिने रोखल्या जात आहे, ते विद्यावेतन सुरळीत पाच तारखेच्या आतमध्ये सर्व प प्रशिक्षणार्थींना, जसे की जसे शासकीय कर्मचाऱ्यांना पाच तारखेच्या आतमध्ये पेमेंट पडतंय तसं आमचं आम्हाला प्र विद्यावेतन हे पाच तारखेच्या आतमध्ये आम्हाला अदा करण्यात यावं, एवढी सगळी मागणी घेत आहोत. हा आमचा मोर्चा I T आयपासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथपर्यंत असणार आहे. हा मूक मोर्चा असणार आहे. यामध्ये सर्व आम्ही प्रशिक्षणार्थी सहभागी झालेलो आहोत. नांदेड जिल्ह्यामध्ये एक हजार हजारच्या वर सर्व प्रशिक्षणार्थींना नि नेमलेलं आहे. त्यामध्ये नांदेड नांदेडच्या या आजच्या आमच्या मूक मोर्चामध्ये एक दोनशे ते अडीचशेच्या जवळपास, चारशेच्या जवळपास प्रशिक्षणार्थी सहभाग झालेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये.